की माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील हे आमचे पालक आहेत या चळवळीचे आणि त्यांनी घोषणा केलेल्या आहेत की आम्ही तुम्हाला 40% अनुदान देऊ, आम्ही तुम्हाला वर्ग बदल देऊ, आम्ही नवीन ग्रंथालयांना मान्यता देऊ. पण 100, 75, 50 वर्ष ज्या ग्रंथालयांना झाले त्यांना अतिरिक्त अनुदान देऊ, सगळं मंजूर आहे. माननीय नामदार श्री आपले जे मुख्यमंत्री आहेत Devendra fadnavis यांच्यासोबत बैठक पण घेतली त्यांनी. त्यांचे सगळे दृष्टिकोन सकारात्मक आहे, तरी पण आदेश झाले नाही. आमचं म्हणणं असं आहे की आदेश झाले पाहिजे शासनाचे, जेणेकरून संबंधित लोकांना त्याचे बेनिफिट्स मिळतील. असं होऊ नये आणि म्हणून त्यांचं लक्ष केंद्रित व्हावं संपूर्ण लोकप्रतिनिधींचं, विधानसभेमध्ये बसलेले आणि विधान परिषदेत बसलेले जे सन्माननीय सभासद आहेत त्या हाऊसचे, त्यांचे लक्ष केंद्रित व्हावं. आणि दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की जे प्रशासनामध्ये बसलेले जे उच्च अधिकारी आहे त्यांनी सुद्धा याकडे लक्ष केंद्रित करावं आणि आम्हाला सहकार्य करावं, हा मुख्य हेतू यामागचा. कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीचा प्रश्न आहे, अनुदान वाढीचा प्रश्न आहे. आम्ही सातत्याने म्हणतो तिप्पट अनुदान द्या, गव्हर्नमेंट म्हणतात आम्ही 40% अनुदान देतो. म्हणजे 12-13 वर्षापासून, 15 वर्षापासून जे फारकत आहे, जे डिफरन्स आहे, जे अंतर आहे, ते अंतर अतिशय जास्त झालेलं आहे. आणि मिळणाऱ्या अनुदानामध्ये हे संपूर्ण जे काम करतात लोक, मग ते कर्मचारी असो का ग्रंथालय पदाधिकारी असो, यांचं नीट जमतच नाही आर्थिक बाजू, आय आणि व्ययची. वाढत्या महागाईच्या संदर्भामध्ये सगळ्या किमती वाढलेल्या आहेत आणि त्यामुळं अन्न वस्त्र निवाऱ्यापासून सुद्धा हे जे कर्मचारी आहे, हे कर्मचारी वंचित आहे. अनेक लोकांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही त्या निदर्शनात सुद्धा आणून दिलेल्या आहे शासनाच्या. त्या पद्धतीनं त्यांनी सगळ्या कॉमेंट्स मागितलेले आहे शासनाने, म्हणजे प्रशासनाकडून शासनाने. त्या दृष्टीने त्यांचे पण प्रयत्न सुरू आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की याला वेग यायला पाहिजे, याला गती यायला पाहिजे, याला रिझल्ट यायला पाहिजे. रिझल्ट ओरिएंटेड आमच्या मागण्या तुम्ही मान्य करा, असं आमचं म्हणणं आहे.
Maharashtra राज्य ग्रंथालय संघाच्या वतीने राज्यातील सार्वजनिक ग्रंथालय तसेच कर्मचाऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी पदयात्रा काढण्यात आलेली आहे. पवनार येथील आचार्य विनोबा भावे यांच्या समाधीस्थळापासून ही पदयात्रा सुरू झालेली आहे आणि त्यासोबत Gajanan Kotewar सर आहेत. सर, काय सांगाल पदयात्रेच्या अनुषंगाने, कुठल्या मागण्यांच्या अनुषंगाने ही पदयात्रा काढली आहे?
आम्हाला सर या ग्रंथालय चळवळीला न्याय मिळाला नाही आणि त्यामुळं आता दुसरा मार्ग आमच्या जवळ नव्हता शासनाचं लक्ष वेधावं म्हणून, आणि म्हणून आम्ही ही पदयात्रा काढली. सातत्याने आम्ही पत्रव्यवहार करतोय, सातत्याने आम्ही भेटी घेतोय, सातत्याने आम्ही लोकप्रतिनिधींना भेटतोय, मंत्री महोदयांना भेटतोय, मुख्यमंत्र्यांना भेटतोय. ते म्हणतात ठीक आहे, तुमचे प्रश्न आम्हाला मंजूर आहे, परंतु त्याला यश आलेलं नाही. त्यामुळं अनेक कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्यांना वेतनश्रेणी मिळून राहिले नाही, त्यांना सुरक्षितता नाही, मुळीच आयुष्य बर्बाद झाले. 4 पिढ्या अशा आहेत सर, आम्ही जेव्हा मागं पाहतो अभ्यास करून तेव्हा 4 पिढ्या बर्बाद झाल्या सर, की त्यांचा नामोनिशान नाही. कारण या ठिकाणी सर कोणत्याच प्रकारची सुरक्षितता नाही त्या कर्मचाऱ्यांना आणि त्या ग्रंथालय चालवणाऱ्या संचालकांना सुद्धा नाकीनऊ आलेला आहे की किती पैसे मिळतात, कारण काय सर माहिती आहे का, साधी साधी एक बाब सांगतो की जे 988 आपल्याकडे Maharashtra मध्ये अर्धवेळ ग्रंथपाल होते, अर्धवेळ, त्यांना सर शासनाने पूर्ण वेळ केला, सगळ्या फॅसिलिटीज दिल्या, त्यांच्यावर कोट्यवधी रुपये खर्च केले. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो सर की जे सुधाकरराव नाईक होते त्यांनी कायम विना अनुदान तत्वावर संस्था दिल्या सर, आणि स्टॅम्पवर संस्था चालकांनी लिहून दिलं की आम्ही अनुदान मागणार नाही, परंतु रेट्यामुळे काय झालं की 20%, 40%, 60% त्यांना अनुदान मंजूर केलेलं आहे सर. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही जर त्यांना कायम विना अनुदान तत्वावर तुम्ही संस्था दिल्या आणि त्यांना 20%, 40%, 60% तुम्ही अनुदान देत आहे, इथे सर हाडामासाचे लोक आहेत जे प्रत्यक्षात काम करतात, त्यांना तर जेवढं पोटापुरतं पाहिजे, दोन वेळचं जेवण पाहिजे, तेवढं तर तुम्ही त्यांना पैसे द्या, त्यांना अनुदान द्या, असं आमचं म्हणणं आहे.
नेमक्या कुठल्या मागण्या धरून आहेत आणि आपल्या अनेक वर्षांपासून हा लढा चालू आहे, पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका हीच आहे सर की तुम्ही जे काही 40% अनुदान घोषित केलेलं आहे त्याच्यावर आमचं समाधान नाही आहे सर. आमचं म्हणणं असं आहे की किमान 3 तिप्पट अनुदान द्यावं, कारण भारत सरकारचा इंडेक्स जो आहे सर तो म्हणतात 8 पट अनुदान द्या. आमचं तर म्हणणं असं आहे की कमीत कमी तिप्पट अनुदान तर द्या. त्यानंतर वर्ग बदलांच्या संदर्भामध्ये सर 10-10, 15-15 वर्ष झाले लोकांना वर्ग बदल मिळालेले नाही, ते वर्ग बदल मिळाले पाहिजे म्हणजे त्यांचं अनुदान वाढेल, हा सुद्धा रेट आमचा सातत्याने सुरू आहे. नवीन ग्रंथालयांना मान्यतेच्या संदर्भामध्ये सर 2012 पासून नवीन ग्रंथालयांना मान्यता मिळालेल्या नाही. आमचं असं म्हणणं आहे की नवीन ग्रंथालयांना मान्यता द्यायची बंद वाचनालय झालेली आहे 2022 ते तर कमीत कमी नवीन अनुदान द्या, नवीन मान्यता द्या त्या लोकांना, म्हणजे वाचनालय सुरू होतील. त्यानंतर सर 100, 75 आणि 50 वर्ष ज्या वाचनालयांना झाले, आपले मनोहरराव जोशी होते त्यावेळेला 5-5 लाख रुपये अनुदान दिलं होतं सर शताब्दी वाचनालयांना. आता आमचं असं म्हणणं आहे की त्यांना अतिरिक्त अनुदान ज्याला म्हणतो त्यांनी ते मान्य केलेलं आहे, 17 कोटी काहीतरी बाजूला काढून ठेवलेलं आहे, पण ते द्या ना तुम्ही आमच्या खात्यात टाका ना त्या त्या वाचनालयाच्या, अशी आमची हात जोडून विनंती आहे. आम्ही दादांना पुन्हा पुन्हा म्हणतो की आमची हात जोडून विनंती आहे, याच्याशिवाय आम्ही काय करू शकतो.
नक्कीच या पदयात्रेच्या माध्यमातून ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या आणि ग्रंथालयाच्या समस्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. महेश मुंजाळ, TV9 Marathi, Wardha.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.